नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 19 संगणकाची करामत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, शिकू मराठी या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिकू मराठी चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया संगणकाची करामत या पाठाचा स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, पाठ क्रमांक 19 संगणकाची करामत या पाठामध्ये आपल्याला संगणकाची ओळख करून दिलेली आहे. संवादाच्या रूपात संगणकाद्वारे आपल्याला कोणकोणती कामे करता येतात, संगणक कसा उपयोगी आहे, या सर्व गोष्टी आपल्याला या पाठातून शिकायला मिळतात. या पाठाचा स्वाध्याय आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1, कोणते लिहा. 1. टाईप करतो संगणक. गाणे ऐकवतो संगणक. चित्रपट दाखवतो संगणक. संदेश पाठवतो संगणक. करामती आहे संगणक. वेगाने काम करणारे यंत्र संगणक. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. पाठात आलेल्या मुलांची नावे. मंगेश, समीर, अक्षय आणि साहिल. 2. पाठात आलेल्या मुलींची नावे. छाया, पल्लवी, सुनीता आणि अर्चना.
प्रश्न क्रमांक 3, उत्तरे लिहा. 1. संगणकाची माहिती देणाऱ्या बाई. 2. शंकेखोर नजरेने पाहणारा मंगेश. 3. इंग्रजीत उंदराला म्हणतात माऊस. 4. संगणकावर मुलांनी ऐकलेली कविता हळूच या हो हळूच या. प्रश्न क्रमांक 4, समानार्थी शब्द लिहा. 1. करामती, जादूगार, मित्र, दोस्त, सखा, काम, कर्म, कष्ट, सोबत, संगत, शाळा, विद्यालय, नमस्कार, प्रणाम, नमन, शंका, संशय, उंदीर, मूषक, वेगाने, जलद, त्वरित, जग, दुनिया, विश्व. प्रश्न क्रमांक 5, पुढील वाक्यातील सर्वनाम शोधून लिहा. मी दाखवते तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यामधील सर्वनाम आपल्याला शोधून लिहायचं आहे. सर्वनाम म्हणजे नावाऐवजी वापरलेला शब्द. या वाक्यामध्ये मी, तुम्हाला ही दोन सर्वनामे आली आहेत. 2. पुढील वेळी आपण अधिक माहिती मिळवू. या वाक्यामध्ये आपण हे सर्वनाम आले आहे. 3. परंतु तो खूप कामे करतो बरं. या वाक्यामध्ये तो हे सर्वनाम आले आहे. 4. तुम्ही कराल ना मदत. या वाक्यामध्ये तुम्ही हे सर्वनाम आले आहे. अशा प्रकारे ही जी सर्वनामे आहेत ती कोणत्या ना कोणत्या नावाऐवजी वापरली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संगणकाची करामत या पाठापुढे कृती ओळखूया व लिहूया अशा प्रकारचा एक घटक दिलेला आहे. या घटकामध्ये आपल्याला मुलगा व मुलगी काय करत आहेत हे लिहायचे आहे. परंतु हे लिहिताना मुलगा व मुलीच्या पुढे त्यांची कृती कशा पद्धतीने आपण लिहितो ते पाहूया. मुलगा व मुलीची कृती लिहिताना त्यात काय बदल होतो हे आपल्याला आता शिकायचे आहे. उदाहरणार्थ आपल्याला धावणाऱ्या मुलाचे चित्र दिले आहे, त्याचबरोबर धावणाऱ्या मुलीचे चित्र दिले आहे. मुलासाठी तो हे सर्वनाम आपण वापरतो व मुलीसाठी ती. मुलगा चित्रात काय करतो आहे तर धावत आहे. तो धावतो असं आपण मुलासाठी म्हणू. तर हेच वाक्य मुलीसाठी ती धावते असं म्हणू. तो आणि ती या दोन सर्वनामांच्या पुढे ह्या क्रिया लिहिताना त्यात कोणता बदल होतो हे आता आपल्या लक्षात आले आहे. याच पद्धतीने पुढील कृती आपण लिहूया. ती नाचते, तो नाचतो, तो वाचतो, ती वाचते. पुढील प्रश्न पहा. खालील रिकाम्या जागेत योग्य शब्द लिही. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुलगा किंवा मुलगी, स्त्री किंवा पुरुष याप्रमाणे वाक्याच्या शेवटी योग्य तो शब्द किंवा क्रिया लिहायची आहे. पहिलं वाक्य आहे, मी सकाळी लवकर टिंबटिंब. मी या ठिकाणी जर एखादी मुलगी असेल तर उठते असं लिहीन आणि मी मी म्हणणारा मुलगा असेल तर त्या ठिकाणी उठतो असं लिहेल. तर आपण रिकाम्या जागी उत्तर लिहूया. मी सकाळी लवकर उठतो. मंगल शाळेत टिंबटिंब. मंगल हे एका मुलीचे नाव आहे, त्यामुळे वाक्य असे होईल, मंगल शाळेत जाते. पुढील वाक्य आहे, वैशाली चेंडू टिंबटिंब. वैशाली हे मुलीचे नाव आहे, त्यामुळे वाक्य असं होईल, वैशाली चेंडू फेकते. पुढील वाक्य आहे, आजी कोथिंबीर टिंबटिंब. आजी स्त्री आहे, त्यामुळे वाक्य असं होईल, आजी कोथिंबीर निवडते. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे क्रियादर्शक शब्द लिहिता येतील. पुढील प्रश्न आहे, कंसातील योग्य शब्द निवड व वाक्य पूर्ण कर. कंसामध्ये दिलेले शब्द पहा. काढला, आहे, खाल्ला, विकली, घेतला, गेले. आता हे कंसातील क्रियादर्शक शब्द आपल्याला पुढील उतार्यात रिकाम्या जागी योग्य त्या ठिकाणी लिहायचे आहेत. आता ते आपण शब्द रिकाम्या जागी लिहून हा उतारा पूर्ण करूया.
आज गुरुवार, गावचा बाजार आहे. आई बाबा भाजी घेऊन बाजाराला गेले. बाजारात जाऊन भाजी विकली. मुलांसाठी त्यांनी खाऊ विकत घेतला. घरी येताच पिशवीतील खाऊ काढला. सर्वांनी आनंदाने खाऊ खाल्ला. तर या पद्धतीने आपण कंसात दिलेले क्रियादर्शक शब्द दिलेल्या उतार्यात रिकाम्या जागी योग्य त्या ठिकाणी लिहून हा उतारा पूर्ण केला आहे. अशा पद्धतीने आपल्याला योग्य क्रियादर्शक शब्द लिहिता आले पाहिजेत. हे शब्द असेच पाटीवर लिही. उ की उ. जेवून, धावून, लावून, रोवून, ठेवून, सारवून, खाऊन, देऊन, घेऊन, येऊन, जाऊन, धुवून. लेखन करताना हे शब्द आल्यास उ कोणता लिहावा हे या पद्धतीने आपल्या लक्षात आले असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 19 संगणकाची करामत या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिकू मराठी या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संगणकाची करामत या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. संगणकाची करामत या पाठाची प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.